Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नंदीवाले समाज जिल्हाध्यक्ष मोहन भिंगारडे यांनी सायकल संदेश कार्यक्रमाचे आयोजन. प्रभाग क्रमांक 4 हनुमाननगर समाज मंदिर येथे आपले लाडके नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नंदीवाले समाज जिल्हाध्यक्ष मोहन भिंगारडे यांनी सायकल संदेश कार्यक्रम आयोजित केला होता. पेठ वडगाव येथील शशिकांत मोहिते यांनी सायकल संदेश, सायकलीचे महत्त्व आणि आपली कला सादर करून समाजाला एक व्यायामाचा चांगला संदेश दिला. उपस्थित हनुमाननगरमधील सर्व मतदार बंधू, नागरिक, युवक, सर्व समाज बांधव, प्रमुख ज्येष्ठ मान्यवर यावेळी उपस्थित होते.